नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, जानेवारी 2026 पासून कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 2% वाढ निश्चित, एकूण DA 60% दराने. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. जानेवारी 2026 पासून कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 2 टक्केची वाढ अखेर निश्चित झालेली आहे. या संदर्भातील सविस्तर आकडेवारी पुढील प्रमाणे पाहूयात. सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढ ही ऑल इंडिया ग्राहक किंमत निर्देशांकाच्या आधारावर निश्चित केला जातो. यानुसार माहे जुलै ते डिसेंबर पर्यंतच्या निर्देशांकाच्या आधारावर माहे जानेवारी महिन्याची DA वाढ निश्चित केली जाते. यानुसार नुकतेच कामगार व रोजगार मंत्रालयमार्फत दिनांक 30/1/2026 रोजी माहे डिसेंबर 2026चे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आलेले आहेत. यानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी 2026 मध्ये DA वाढ अखेर निश्चित झालेली आहे. निर्देशांकाची आकडेवारी. अनुक्रमांक 1, महिना, AICPI निर्देशांक. जुलै 2025 146.5, ऑगस्ट 2025 147.1, सप्टेंबर 2025 147.3, ऑक्टोबर 2025 147.7, नोव्हेंबर 2025 148.2 आणि डिसेंबर 2025 148.2. वरील आकडेवारीच्या आधारावर सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी 2026 पासून 2% DA वाढ निश्चित झालेली आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.